त्यासाठी आम्ही दोन हजार एकवीसपासून शासनाकडे सतत मागणी करत आहोत की आम्हाला पांदन रस्ता खुला करून देण्यात यावे. शासनाने याच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे सर. आणि इकडं वस्ती झालेली आहे, लहान लेकराला जा शाळेला जाण्यासाठी रस्ता नाही, पण पाण्यासाठी रस्ता नाही, लाईटची सोय नाही. आणि हे जो पांदन रस्ता आहे ते जळकोट रोडपासून ते देगलूर रोडपर्यंत कायम रस्ता आहे आणि जो I T आयचा जो एवढा भाग आहे तिथपर्यंतच बंद करण्यात आलेला आहे. त्याच्यासाठी आम्ही शासनाला सतत प्रयत्न करत आहोत की आम्हाला हे पांदन रस्ता खुला करून देण्यात यावे. आणि हा रस्ता सर निजाम काळपासून पांदन रस्ता कापडी नकाशावर मंजूर झालेला आहे आणि प- सतत रस्ता हे चालू र- रहदारीचा रस्ता आहे आणि हे जाणीवपूर्वक इथून बंद करण्यात आलेला आहे. त्यासाठी आम्ही माननीय उपजिल्हाधिकारी साहेब, माननीय तहसीलदार साहेब, माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे आम्ही निवेदन देऊन आज सतत प्रयत्न करत आहोत. आणि आज माननीय जिल्हा उपजिल्हाधिकारी साहेब यांनी स्वतः येऊन पाहणी केली असता त्याने आम्हाला असं सांगितले आहे की आठ दिवसामध्ये हे रस्ता तुम्हाला खुला करून देण्यात येईल. सर, नाही खुला झाल्यास आता आम्हाला एकतर आमरण उपोषणाला बसावं लागेल, नाही गेलं तर आमचे सगळे परिवारासहित आम्ही आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाही सर.